सौ सीमा, तुझा 50वा वाढदिवस आज. तुला शुभाशीर्वाद, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उत्तम आरोग्य लाभो, सुखसमृद्धी मिळो, हीच मी बालाजीच्या चरणी प्रार्थना करते. सीमा, तुझा जन्म 8 एप्रिल 1975, कृष्ण पक्ष फाल्गुन एकादशी, सकाळी 5:30ला गंगाखेड येथे झाला. तू झाली याचा मला एवढा आनंद झाला, कारण मी आई झाले तुझ्यामुळे. आणि बाबा तर एवढे खुश झाले की बाबा सारखं पाहत होते कधी तुला घ्यावं असं त्यांना झालं होतं. बाबाने तुझे बारशे खूप जोरात केले. अगदी तुला सगळे बालेने केले. सर्व ऑफिस स्टॉप, नातेवाईक, मित्र सर्वांना बोलावून खूप मोठ्या प्रमाणात बाबांनी तुझे बारशे केले. आणि हळूहळू तुझ्या बाललीला सुरू झाल्या. आणि बाललीला सुरू झाल्या. एक दोन गमती आहेत तुझ्या लहानपणच्या, त्या मला सारख्या म्हणजे आवर्जून सांगाव्याशा वाटतात. तू तिसरं वर्ष बालवाडीत तुला घातली आणि तिथे गेलीस, रोजच जायचीस, पण एक दिवस तू डबा खाल्ला आणि टाकीचं पाणी तोटी सोडून पिला आणि बाकी तोटी तशीच सोडून दिली आणि खेळायला लागलीस. पण बाकी मुलांचे डबे वगैरे खाणं झाले, त्यांना पाणीच नाही, कारण तू तोटी सोडून दिली ती. मग सर्व मुलं ते त्या मॅडमला हे करायला लागले की मॅडम आम्हाला पाणी नाही प्यायला, मॅडम आम्हाला. मॅडमला वाटलं मी तर टाकी भरून ठेवली, पाणी कसं काय झालं? मग 2-3 जणांनी तुला पाहिलं आणि त्यांनी सांगितलं, मॅडम तुमच्या मैत्रिणीची मुलगी आहे ना, तर तिने तोटी सोडली, आम्ही पाहिलं म्हणून. मग मॅडम थोडंसं तुला रागवल्या. मी घ्यायला गेले, शाळेत घ्यायला आले तर रजनी शिवणीकर म्हणून माझी क्लासमेट होती, तिला अगं सुलभाईने आज ना असं असं केलं, हिला गोडीत थोडं समजून सांग, थोड्या खोड्या आहेत तिच्या अशा. त्यानंतर दुसरं परत मग तुझी एक अजून आठवण अशी आहे की तुला आपण परभणीला जेव्हा बदली आली तेव्हा तुला आनंद शाळेमध्ये घातलं आणि शेजारचा शर्मा काकाचा दिनेश, तुम्ही दोघं अगदी एका वयाच्या आहे आणि बालक मंदिरला घातलं. तिथे गेल्यानंतर तू थोडा वेळ शाळेत रमली आणि नंतर तुला म्हणजे त्या दिवशी तुला घरी शाळेत जायचंच नव्हतं, पण मी तुला जबरदस्तीने शाळेत नेऊन सोडलं आणि मग तुला घरी यायचं होतं. मग तू त्या दिनेशला म्हणली आपण दोघं घरी जाऊ. तो म्हणला कसं जायचं, गेटला तर कुलूप आहे. पण तू लहानपणापासूनच बुद्धिवान, चातुर्य सगळं काही तुझ्यामध्ये आहे. तू म्हणली अरे ते फार सोपं आहे. तो म्हटला कसं काय सोपं, आपण काय करू, गेटच्या असं खाली पालथं पडू आणि पालथं पडून बाहेर जाऊ, मॅडमला थोडंसं तिकडे गेल्या की आपण हे करून जाऊ आपण घरी. आणि मॅडम थोड्या गेल्या की आधी तू पुढे झालीस, पालथं पडून आली आणि त्याला म्हटली ये म्हणून, आणि तो पण आला आणि तुम्ही दोघं घरी दत्त म्हणून दिसले मला. मी म्हटलं त्या मुलांना नेऊन सोडून मी अजून अर्धा पाऊण तास झाले नाही, कसे काय आले? तर मग मी तुला म्हटलं अगं सीमा शाळा इतक्या लवकर, तर शाळा नाही सुटली म्हणे, मी आले. म्हटलं कशी आली तू, गेटला कुलूप असतं. तर मग तू सांगितलं की तुला म्हटलं तुम्हाला शाळेत जायचं नाही, तू नेऊन सोडलं म्हणून मग मी अशी आयडिया करून मी घरी आले. आम्ही इतकं हसलो. आणि नंतर परत मी तुला शाळेमध्ये म्हटलं आज झालं ठीक आहे म्हटलं, पण उद्या गाडी खाली कशा खाली असे एकटी येणार, तर त्या मॅडमचं कसं लक्ष नाही. मी शाळेत परत मी तुम्हाला दोघांना घेऊन गेले आणि मॅडमला म्हटलं मॅडम असं करता असं तुमचं कसं लक्ष नाही, माझी मुलगी त्या गेटच्या खालून पालथं पडून वगैरे अशी आली आहे आणि एवढं होईपर्यंत तुमचं मुलांकडे लक्ष नाही, तर मग हे रस्त्याने समजा येताना काही झालं असतं माझ्या लेकराला तर काय करायचं होतं. म्हटलं ती आली म्हणून आली सुखरूप घरी. म्हटलं मॅडम म्हटलं अहो मी थोडी गेली, मला काय माहिती असं म्हणजे तुमची मुलगी अशी घरी येईल हे करून म्हणून गेटला कुलूप आहे. आणि मग अशा तुझ्या खोड्या म्हणजे सगळ्या स्मरणात राहण्यासारख्याच होत्या अशा. आणि मग तुझ्यानंतर भैयाचा जन्म झाला, तुम्ही बहीण भावंडं छान अगदी कधी भांडायची कधी खेळायची खूप सगळं. पण तुझं असं शिक्षण हे सगळं चालू होतं, तू लहानाची मोठी कशी झाली हे मला म्हणजे कळलंच नाही की आपली सीमा खोड्या करता करता कशी मोठी झाली. आणि लहानपणापासूनच अगदी तुला लहानपणापासूनच तुला म्हणजे सामाजिक कार्याची आवड आहे आणि काही नवीन नवीन असं शिकायला आवडतं आणि शिकायला आवडतं. आज तुला असं नवीन काही काही शिकायला आवडतं. तू अगदी औरंगाबादला आलं की स्पंजच्या बाहुल्यांचा कोर्स केला, पण लगेच पैसे खर्चले की ते कसे वसूल होतील याचा तुला नेहमी विचार असायचा. तू लगेच त्या बाहुल्या करू करू विकल्या. त्यानंतर फ्लावर मेकिंग जे क्रेपच्या कागदापासून सुंदर सुंदर फुलांचे बंच बनवायची आणि लगेच ते शिकणं झालं की लगेच ती विकायची आणि पैसा त्याचा वसूल करायची. त्यानंतर मग दहावी झाली. दहावीनंतर बाबा म्हणायचे टाईप शिका. बाबांनी तिघांना कंपल्सरी केलं होतं. तू ज्या टाईपच्या दुकानात टाईप शिकली त्याच ठिकाणी तू उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तिथेच तू एक 3-4 महिने जॉब केला. असं पहिल्यापासूनच तू खूप कार्यरत आहेस आणि अवघड प्रसंगातसुद्धा कसं सामोरं जायचं हे तुझ्याकडनं चांगलं शिकण्यासारखं आहे. माझी सीमा माझ्यासारखी रडकी नसून तिच्या बाबासारखी धिट्ट आहे अगदी. आणि तू माझ्या आयुष्यात एक नवी उमेद बनून आली. आणि मला म्हणजे गर्व अभिमान आहे की माझी सीमा कुठल्याही प्रसंगाला तोंड देऊन अगदी सक्सेस कशी होती ह्याचा मला खरोखर गर्व अभिमान आहे. आणि मग सीमा असं करता करता घरामध्ये लग्नाचा विषय निघाला. बाबा म्हणे आता आपण लग्न करू. बाबाला अगदी म्हणजे एकदम म्हणजे स्मार्ट असं जावाई पाहिजे होता. आणि बाबा मग कुठं 2-3 ठिकाणीच असं करावं लागलं, जावं लागलं. तर बाबाला मुलं नाही वाटलं, बाबा अक्षरशः म्हणायचे मी नंतर येतो आणि पत्रिका पण तिथे द्यायची नाही. पण हे करता करता पटकनच अगदी वासडीकर काकांनी आपल्याला किशोररावचं ठिकाण सुचविलं. आणि यज्ञेश्वर काकासारख्या पुण्यान घरात, नानांच्या घरात तू गेलीस, पण तिथेही तू अगदी आमच्यापर्यंत म्हणजे कुठलीही तक्रार येऊ दिली नाही आणि चांगल्या प्रकारे संसार केला. आणि आता नंतर तुझ्या आयुष्यात 2 मुलं झाली, मला नातवंड झाली आणि खूप खूप आनंद झाला. नातवंडांचं म्हणजे त्यांचं बालवय आणि त्यांचं खेळणं ते सगळं पाहून अगदी तुझ्यापेक्षाही जास्त आमचा दुधाचे साहेब प्रिय असते, तसं ते नातवंडच मला प्रिय झाले. आणि बाबाला तर तू इतकी प्रिय होतीस की बाबांनी तुझा पहिला वाढदिवस पण म्हणजे त्यावेळेला अगदी जोरात साजरा केला होता की तुला अगदी जुन्या ताटात जेवू द्यायचं, नवीन ताट आणलं, नवीन ड्रेस घेतला, सगळे लोक जेवायला बोलावले. आणि सीमा तू झालीस आणि जसजशी मोठी होत गेली तसतशी तू आमच्या घरची लक्ष्मी झालीस. कारण तू जसजशी वाढत होतीस तसंच बाबांना प्रमोशन होत गेले. बाबाचे कष्ट आहेत पण एक नवचैतन्य तू घरात आलीस आणि एक नवचैतन्य आमच्या घरामध्ये आलं. आणि नंतर तू किशोररावकडे गेली तर किशोररावचाही खूप तुला सपोर्ट असल्यामुळे तिथेही तू यशस्वी झालीस. आणि तू भावंडांना म्हणजे भावंडांना पण अगदी छान प्रकारे समजून घेतेस. आणि माझं आणि बाबाचं ज्यावेळेला खूप मोठा आजार झाला त्यावेळेला किशोरराव, तू, अर्चना, भावना, त्यांचे दोघींचे मिस्टर, तुम्ही सर्वांनी आमची खूप सेवा केली. आणि फक्त एक याच्यात एकच झालं की आपले बाबा आपल्याला सोडून गेले. पण त्यानंतरही तू किशोराने मला खूप जपलंस.
आणि आज काय तुम्ही माझी काळजी घेतात. तुझ्या जन्मापासूनच्या खूप काही आठवणी आहेत, पण सर्व बोलताना माझं हृदय भरून येत आहे. एवढं बोलून मी माझं जे तुझ्याबद्दलचं जे वाढदिवसाच्या दिवशी मत व्यक्त करायचं होतं ते मी केलेलं आहे. तुला खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद आणि प्रत्येक कार्यात तू यशस्वी हो. ह्यापेक्षा जास्त मी काही बोलू शकत नाही. किशोराबद्दल सुद्धा मी तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी बोलते. तर किशोरराव जावई असून देखील त्यांनी कधीही जावयाचं असं हे केलं नाही, त्यांनी मुलासारखंच आमची काळजी घेतली. तर किशोररावची पण मी खूप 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 आभारी आहे.